नमस्कार, मी Rahul Kulkarni. या देशाच्या राजकारणामध्ये 1991 नंतर ओबीसीच्या आत्मभानाची क्रांतीच झालेली आहे. खास करून हिंदी भाषिक राज्यामध्ये ओबीसींचं आत्मभान आल्यानंतर या देशाच्या राजकारणाचे संदर्भच बदलले. हा योगायोग नसतो की श्री राहुल गांधी हे सातत्यानं ओबीसी समाजाच्या जातनिहाय जनगणनेबद्दल बोलतात आणि हा योगायोग नसतो की भारतीय जनता पार्टी आमच्या DNAमध्येच ओबीसी आहेत असं म्हणतं. आज जेव्हा महाराष्ट्र राज्य मागास आयोगासंदर्भातली मोठी बातमी आली तेव्हा मला असं वाटलं की आधी ह्या जाती तुम्हाला वाचून दाखवायला हव्यात की ज्या जातीबद्दल एक महत्त्वाची गोष्ट झाली. काय जाती आहेत त्या? लोध, लोधा, लोधी, बडगुजर, पेंढारी, वीरशैव लिंगायत, लिंगायत गुरव, लिंगायतमधील जंगम, न्हावी, तेली, माळी, धोबी, फुलारी, सुतारी, लिंगायत समाजातल्या ह्या पोटजाती. यासह इतर पोटजाती आता मी तुम्हाला सांगतो. पोवार, भोयर, पवार, गुजर, रेवा गुजर, सूर्यवंशी गुजर, बेलदार, सलमानी, किराड, डांगरी, कलवार, कुलवंत वाणी किंवा वाणी कंसात कुलवंत, कुमावत, नेवेवाणी, वरठी, परीट, धोबी, पटवा, सपलिक, सपलिगा, निषाद, मल्लाह, कुंजडा, दोरी, East Indian, East Indian Christian, Shegar, Kanodi, Gavlan. ह्या ज्या 29 जाती आहेत ना, ह्या 29 जाती संदर्भामध्ये राज्य मागास आयोगानं अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला. ते शिफारस केली, निर्णय नाही, निर्णय राज्य सरकार घेऊन मग ते केंद्राकडे पाठवतं. शिफारस अशी आहे की राज्य सरकारच्या यादीमध्ये ज्या 351 ओबीसी जाती आहेत त्याच्यामध्ये समाविष्ट असलेल्या ह्या जातींना केंद्र सरकारच्या आरक्षणाच्या ओबीसी आरक्षणाच्या जातीमध्ये समाविष्ट करावं. याचे दोन परिणाम होतील. एक, केंद्रीय पातळीवरती जी नोकर भरती होते त्या नोकर भरतीमध्ये महाराष्ट्रातल्या या जातींना स्थान मिळेल ओबीसी प्रवर्गातनं, आणि केंद्रीय शैक्षणिक संस्थांमध्ये या जातींना शैक्षणिक सवलती आणि तिथे आरक्षणाचा लाभ होईल. आता यातल्या बघा, परीट आणि लिंगायत समाजातल्या ज्या इतर पोटजाती आहेत तो एक मोठा प्रभावशाली घटक आहे. हे लिंगायत समाज हा साधारणपणे 1 कोटीपासून ते 2 कोटीपर्यंत जाती आणि उपजाती मिळून महाराष्ट्रामध्ये असावा. स्पेशली कोल्हापूरपासून ते नांदेडपर्यंत हा जो सगळा सीमावर्ती पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये लिंगायत समाज हा प्रभावशाली जात घटक आहे. एकेकाळी लिंगायत समाजाचे 16-17 आमदार होते. आजही हा समाज हा साधारणपणे 25-30 विधानसभा मतदारसंघात प्रभावशाली आहे. अशा समाजातल्या पोट जातींचा समावेश हा राज्याच्या ओबीसीच्या यादीमध्ये आहे. त्याच जातींचा समावेश आता केंद्रीय ओबीसी समाज यादीमध्ये करावा अशी शिफारस 3 महिन्यापूर्वी राज्य मागास आयोगाने केलेली आहे आणि त्या शिफारसीप्रमाणे त्यातल्या कागदपत्रांची वगैरे पडताळणी करून राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे ती शिफारस करायची आहे आणि त्यानंतर केंद्र सरकारची जी सेंट्रल लिस्ट येते त्याच्यामध्ये ह्या जातीचा समावेश होईल. परीट हा सुद्धा जो आपला महत्त्वाचा समाज घटकाचा एक भाग आहे, त्या धोबी किंवा परीट समाजाच्या बांधवांसाठी या आरक्षणाचा लाभ ही मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून जर उजळणीच करायची असेल तर ज्या राजकीय पक्षानं आमच्या DNAमध्येच OBC आहे असं म्हटलं तर त्या राजकीय पक्षासाठी ही कृती ही राजकीयदृष्ट्या महत्त्वाची आहे. स्पेशली जेव्हा महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या होऊ घातलेल्या आहेत. आत्ता श्री मनोज जरांगे पाटील यांचं पुन्हा नव्याने आरक्षणाच्यासाठीचं आंदोलन सुरू होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्यानं अधिक असलेल्या जात घटकापासनं सत्ता आपल्याकडे घेता येऊ शकते असा विश्वास सत्ताधारी घटक पक्षाला असल्यामुळं या सगळ्या कृतीमागं राजकारण नसेलच असं मानायचं काही कारण आहे. स्पेशली जिल्हा परिषदेमध्ये गण आणि पंचायत समितीचे, जिल्हा परिषदेतले गट आणि पंचायत समितीचे गण ह्या संदर्भामध्ये या आरक्षणाची गोष्ट फार महत्त्वाची आहे. का? कारण जेव्हा काँग्रेस पक्षाशी निगडीत असलेल्या एका कार्यकर्त्यांनी OBC समाजासंदर्भामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत याचिका दाखल केली आणि त्यातनं जो ट्रिपल टेस्टचा मुद्दा पुढं आला आणि नागपूर जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने OBC समाजाचं आरक्षण रद्द झालं. त्यानंतर उद्धव ठाकरे सरकार असेल, तेव्हाच्या महाविकास आघाडी सरकारला ती निवडणूक पुढं ढकलावी लागली, कारण OBC समाजाविना, त्यांच्या आरक्षणाविना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या असत्या. बाय the way, Maharashtra हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्यानं मंडल कमिशनच्या अहवालाची प्रत्यक्षात अंमलबजावणी केली आणि त्या अंमलबजावणीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये OBC समाजाला आरक्षण दिलं. त्या आरक्षणालाच, म्हणजे ही गोष्ट पण 1991-92 सालची आहे, त्या आरक्षणालाच हा धक्का बसला होता. आणि मग आता प्रोलॉंग होत प्रोलॉंग होत आज ज्या प्रभाग रचनेसंदर्भातल्या तुम्ही बातम्या वाचताय त्याचं मुख्य कारण OBC समाजाचं रखडलेलं आरक्षण होतं. त्या आरक्षणाचा तिढा कसाबसा सुटला आणि आता OBC समाजाच्या आरक्षणासंदर्भातली प्रत्यक्ष कृती झाल्यानंतर निवडणुका होत आहेत. अशा वेळेला ह्या 29 जातीचा केंद्रीय यादीमध्ये समावेश करणं हे राजकीयदृष्ट्या शहाणपणा आणि हुशारीचं आहे आणि त्याचे लाभ अर्थात ह्या जाती जमातीला मिळतील. रोहिणी कमिशन, जे डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये या रोहिणी कमिशनची नियुक्ती झाली, त्याचा अहवाल अजूनही बाहेर आलेला नाही आहे. त्याचं कारण आहे की रोहिणी कमिशन कशासाठी होतं? महाराष्ट्रामध्ये माळी, धनगर, वंजारी या तीन जात घटकाचा ओबीसीमध्ये जास्त राजकीयदृष्ट्या प्राबल्य आहे, कारण ते संख्येनं जास्त आहेत. प्रश्न असा निर्माण झाला की उर्वरित जे जात घटक आहेत, मग परीट असतील, वडार असतील, लिंगायत समाज असेल किंवा आणखी अशा पोटजाती असतील, ओबीसी समाजातले इतर जाती असतील की ज्यांना ह्या राजकीय आरक्षणाचा उपयोग झाला की नाही, त्याच्यावरती वर्गीकरणासंदर्भात चर्चा सुरू असताना अशा पद्धतीचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. आणि म्हणून ह्याची कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी काय आहे, कारण आज जो केंद्राकडं आयोगानं जी शिफारस केलेली आहे त्या आयोगाला कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी आहे. 1993मध्ये राष्ट्रीय मागासवर्ग आयोग, नॅशनल कमिशन फॉर बॅकवर्ड क्लासची स्थापना झाली आणि त्याच धर्तीवरती राज्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या राज्य मागास आयोगाची स्थापना झाली. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये निर्णय घेण्याचं काम हे राज्य मागास आयोगाकडं होतं. गायकवाड सर हे ज्यावेळेला मागास आयोगाचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी मराठा समाजासंदर्भामधले ऐतिहासिक पुरावे गोळा करून त्याची शिफारस केली होती, जी बॉम्बे हायकोर्टामध्ये टिकली, सुप्रीम कोर्टाने ती रद्द केली. तर हे त्या आयोगाचं काम आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना 1994 साली झालेली आहे. जातीला आरक्षण देण्याची शिफारस करणं हे या आयोगाचं काम आहे. संबंधित जात, समाज घटक यांच्याकडनं अर्ज मागून घेतला जातो. आयोग त्या जातीबाबत मैदानी सर्वेक्षण, लोकसंख्येचे आकडेवारी, सामाजिक आणि आर्थिक स्थिती, शैक्षणिक प्रगती याचा सखोल अभ्यास करतं, जनसुनावण्या घेतं, अभ्यास दौरे करून तज्ज्ञांची मतं घेऊन त्या माहितीच्या आधारावरती आयोग अहवाल तयार करून राज्य सरकारला सादर करतं. जर एखाद्या जातीला केंद्रीय आरक्षण यादीत, जो आत्ताचा आपला मुद्दा आहे, ज्याला सेंट्रल OBC list म्हणतो, समाविष्ट करायचं असेल तर राज्य मागास आयोगाच्या शिफारशीच्या आधारे राज्य सरकार केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवते. नंतर हा प्रस्ताव राष्ट्रीय मागासवर्ग आयोग NBCकडे जातो. NBCकडून हा अहवाल आल्यानंतर केंद्र सरकार आणि संसदेच्या निर्णयानंतर ती जात केंद्रीय मागासवर्गीय या प्रवर्गामध्ये येते. म्हणून ही 29 उपजाती संदर्भामध्ये राज्य मागास आयोगाने केलेली शिफारस अनेक अर्थाने महत्त्वाची आहे. आत्ताची महाराष्ट्रातली सामाजिक स्थिती पाहता त्याला आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या अंगाने न पाहता राजकीय अंगाने अधिक पाहिलं जाण्याची शक्यता वाटल्यामुळंच त्यातलं छोटंसं का असेना पण राजकारण तुम्हाला सांगितलं. तसं जर नसतं तर श्री शरद पवार यांनी 2 आठवड्यापूर्वी विदर्भामध्ये जाऊन OBC जोडो यात्रा का सुरू केली असती? कारण OBC समाज हा विरोधी पक्षापासनं आता दुरावला आहे असं विरोधी पक्षांना वाटतंय. त्या परिप्रेक्ष्यामध्ये सत्ताधारी घटक पक्षानं घेतलेला हा निर्णय बघायला हवा, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहे. थांबूया आपण इथे. तुम्ही लाखोच्या संख्येनं हे व्हिडिओ पाहतात त्याबद्दल thank you so much.